आज आपण मस्त अशी घेवड्याची वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहोत. नेहमीच्या त्याच चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ही चव मिस करू नका. खरं तर प्रत्येक भाजीला एक स्वतःची चव असते. बऱ्याच प्रकारे घेवड्याची भाजी आपण बनवतो. घेवडी म्हणजे वालपापडी बरं का. तर काही ठिकाणी याला उसावरची शेंग अशी ओळखली जाते. तर तुम्ही याला काय बोलता तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये ते नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशी वाफेवरची पाण्याचा एकही थेंब न घालता झणझणीत चमचमीत अशी भाजी असेल तर 2 चपाती खात असाल तर नक्कीच 4 चपाती खाल, एवढी मात्र गॅरंटी देते. आता बघा, नेहमीची आपण पारंपरिक पद्धतीने जी भाजी करतो ना घेवडीची, तशी तर केलीच जाते आणि सगळ्यांनाच घेवडीची भाजी खूप आवडते. जर कोणाला आवडत नसेल तर नक्कीच या पद्धतीने बनवून पहा. तर काय करायचं आहे, इथे मी बिडाचा तवा घेतलेला आहे. तव्यामध्ये मी इथं 3 पळी तेल घेतलं. तेलामध्ये मी तापल्यानंतर जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरलेले यामध्ये टाकलेले आहे. कांद्याचा भरपूर आपल्याला इथे वापर करायचा आहे. कांद्यामुळे एवढी भारी चव येते ना कोणत्याही भाजीला, खूपच छान. कांद्याला छान असा खरपूस कलर येईपर्यंत कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही एकदा, तुम्हाला ही भाजी जर आवडत नसेल तर एकदा मी सांगते म्हणून या पद्धतीने करून तरी बघा, खूप म्हणजे खूप तुम्हाला आवडेल भाजी. नेहमीच्या त्याच चवीच्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने तुम्ही ही नक्की बनवून पहा. कोणतेही वाटण वगैरे काहीच नाही, तामझाम न करता अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते आणि बेसिक मसाल्यांमध्येच. अगदी सकाळच्या धावपळीत कोणतंही वाटण घाटण वगैरे आपल्याला काहीच करायचं नाही. तुम्हालाही माझ्या या पद्धतीने भाज्या आवडत असतील तर नक्की याच पद्धतीने करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल याची चव. कांदा भाजून झाल्यानंतर 3 ते 4 मोठ्या आकाराचे मस्त गरगरीत टोमॅटो पिकलेले घेतले आणि बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहे. या ठिकाणी टोमॅटोचाही आपल्याला भरपूर वापर करायचा आहे. अहो, या कांदा टोमॅटोमुळे या भाजीला खूप छान फ्लेवर येतो. काही अशा भाज्या आहेत फक्त कांदा टोमॅटो आणि बेसिक मसाल्यावर केला तर त्याची खरी चव ओळखता येते आणि ही ती चाखायलाही भेटते. खूप छान प्रत्येक भाजीची चव असते स्वतःची आणि थोडीफार वेगळ्या पद्धतीने केली आहे, तुम्हीही मिस करू नका. या पद्धतीने एकदा बनवून पहा. नेहमीच या पद्धतीने बनवाल एवढी मात्र गॅरंटी देते. कोणताही घाट न घालता, कोणतंही वाटण न घालता एवढी चमचमीत आणि झणझणीत मस्त भाजी होते ना, पुढे तुम्हाला कळेलच. इथे बघा, आपण 4 टोमॅटो घातलेले आहेत, ते छान परतवून घेतले. मस्त असे रसाळ टोमॅटो विरघळण्यासाठी आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो छान मऊ होऊन छान विरघळायला लागतो, मस्त फ्लेवर येतो. कांदा टोमॅटो विरघळून त्याला तेल सुटू लागतं, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा भाजीच्या चवीनुसारच मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, मगाशी मी सुरुवातीला जी तुम्हाला घेवडी दाखवली ना, ती घेवडी मी निवडून साफ करून घेतलेली आहे. घेवडीचे सगळे व्यवस्थित नार वगैरे काढून घ्यायचे, नाहीतर ते दाताखाली आले की कचकच लागतं. आतील ज्या कोवळ्या कोवळ्या बिया आहेत, म्हणजे जे घेवडीचे दाणे आहेत तेही घेतलेले आहेत. घेवडी तर एका वाफेत शिजते, पण त्या दाणे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे इथे कांदा टोमॅटोवर ही भाजी आपण पसरवून घालायची आहे.
आणि झाकण ठेवून मंद आचेवर एक मस्त अशी वाफ काढायची आहे दणकून. पाण्याचा एकही थेंब न घालता ही प्रोसेस केला तर भाजी मस्त शिजून निघते, मस्त वाफलते. कांदा टोमॅटोला जे तेल सुटतं त्या रसामध्येच भाजी छान अशी वाफलून निघते. यामध्ये पाण्याचा एकही थेंब न घालता भाजी आपण या पद्धतीने मस्त शिजवून घेतलेली आहे. आता पुढे काय करायचं आहे, हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये किती छान वाटत आहे भाजी. जर तुम्ही कोण तिखट खात नसाल ना तर हळद फक्त घालून मस्त परतवून कोथिंबीर घालायची भाजीमध्ये, भाजी तयार होते. पण जर तिखट खात असाल, झणझणीत खायला आवडत असेल ना तर यामध्ये 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाले घाला. कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी, ते 2 मोठे चमचे मी घातलेले आहेत. नाहीतर तुम्ही तुमच्या घरातला वापरण्यातला कोणताही मसाला यामध्ये घालू शकता, तुम्ही घरचा वापरताय तो मसाला. हळद चटणी घातल्यानंतर हे छान फिरवून घेतलं आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. या झाकणात म्हणजे या ताटामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आता आपल्याला वाफेवर भाजी 1 मिनिटभर छान शिजवून घ्यायची आहे. परत एकदा ही प्रोसेस केलात ना मस्त अशी दणकून वाफ भेटते आतमध्ये, भाजीला तळही लागत नाही, भाजी छान शिजते. मस्त अशी वाफेवर आपली भाजी शिजली आहे. पाण्याचा एकही थेंब आपण यामध्ये घातलेला नाही किंवा नाही उकडून घेतली भाजी. घेवडीच्या आतील बिया शिजायला वेळ लागतो, मस्त मऊ गरगरीत शिजली आहे. छान भाजीला तेल सुटू लागलं आहे. काही जण कांदा लसूण मसाला वापरत नाहीत तर काय करायचं माहिती आहे का, यामध्ये 1-1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा. खूप छान होते ह्या पण पद्धतीने. अगदी हीच नाही, कोणतीही भाजी असली तरी कांदा लसूण मसाला वापरत नसाल, जर मिरची पावडर वापरत असाल तर 1-1 चमचा धने जिरे पावडर, किचन किंग मसाला, गरम मसाला घातला तर भाजीला छान फ्लेवर येईल आणि भाजी छान लागेल. झणझणीत चमचमीत घेवडीची भाजी आपली तयार आहे. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची वरून. आता पुढे म्हणाल की यात शेंगदाण्याचा कूट वगैरे काहीच घातलेला नाही, तर होय, यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे काहीच घालायची गरज नाही. फक्त अशीच भाजी करून एकदा नक्की खाऊन बघा. नेहमीची पद्धत विसराल आणि याच पद्धतीने सेम भाजी कराल. हो, मटन चिकनही विसराल याच्यासमोर, एवढी छान चविष्ट लागते ही भाजी. आणि 2 घास भूक नसेल तरी जास्त जातील. नेहमीचं विसरा आणि काहीतरी नवीन असं वेगळ्या चवीचं करून पहा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. चला तर मग धन्यवाद.